धुळे सोलापूर महामार्गावरील कन्नड घाटात चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी 24 रोजी रात्री कारवाई करत एका कारमधून ॲपेटामाइन या ड्रग्जचा तब्बल 42 किलो साठा हस्तगत केला होता. पोलिसांनी कार, मोबाईल, बॅग असा सुमारे 64,98,57,590 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त केला होता. पोलिसांनी कार चालक अब्दुल आसिम सय्यद, राहता नवी दिल्ली, यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक अमित कुमार मने हे करत होते. पोलिसांनी तपासासाठी तीन पथके नियुक्त केली होते. यातील API Pradeep Ekshinge, API Bharat Chaudhari, हवालदार राकेश पाटील, प्रवीण देवरे, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे, नरेंद्र चौधरी यांच्या पथकाने यातील दुसऱ्या आरोपीला तामिळनाडू राज्यातून अटक केली आहे. ड्रग्ज प्रकरणातील दुसरा आरोपी महालिंगन नटराजम, किलवेल्लूर, जिल्हा नागापट्टणम, तामिळनाडू या पोलिसांनी अटक केली आहे. चाळीसगाव speed news, Chalisgaon.